धुळ्यातील अतिशय गजबजलेल्या मौलवीगंज भागातून अन्न व औषध प्रशासनानं मदनी स्वीट नामक दुकानासह गोदामातून लाखो रुपयांचा गुटखा जप्त करत मोठी कारवाई केली आहे. दुकान आणि गोदामाला सील करत संबंधित मालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम दुपारी उशिरापर्यंत सुरू होतं. या कारवाईचं नाशिक कनेक्शन असल्याचं देखील बोललं जात आहे. अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे आणि नाशिक विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांच्या नेतृत्वामध्ये पोलिसांच्या मदतीनं अन्न व औषध प्रशासनानं दुकानासह गोदामातून विमल गुटखा, राजनिवास, रजनीगंधा डायरेक्ट आणि मिराज यांसह विविध प्रकारच्या लाखो रुपयांच्या गुटख्याचा मुद्देमाल जप्त करत दुकान आणि गोदाम सील केलंय.
अ, नमस्कार, मी संदीप देवरे, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन धुळे. आज अ, गुप्त वार्ता विभागाच्या आमच्या शाखेला गुप्त माहितीच्या आधारे एक इन्फॉर्मेशन मिळाल्यामुळे आज आम्ही अ, मदिनी स्वीट्स, वली वलीपुरा, मौलवीगंज, बडी गलियाली मस्जिद जवळ, धुळे या ठिकाणी अ, रेड केलेली आहे. साधारण या ठिकाणी मिराज, रजनीगंधा, विमल तसेच अ, राजनिवास, डायरेक्टर अशा विविध प्रकारचा अ, प्रतिबंधित अन्नपदार्थ जो की महाराष्ट्र शासन शासनाने विक्रीसह, वाहतुकीसह आणि साठवणुकीसाठी प्रतिबंधित केलेला आहे, तो मिळून आलेला आहे. सदर मालाची मोजदाद चालू आहे आणि अ, मोजदाद झाल्यावर सदर अ, पुढील कारवाई ही पोलीस स्टेशनमार्फत घेण्यात येईल. तसेच अ, सदर अन्नपदार्थाचे आम्ही नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवू.
सर, दुकानात आणि का?
हो, येथील सर्व माल मोजदाद आम्ही ताब्यात घेतो आहोत आणि पुन्हा या जागेचा प्रतिबंधित अन्नपदार्थ साठवण्यासाठी किंवा विक्री होण्यासाठी वापर होऊ नये या कारणास्तव आम्ही हे दुकान सील करणार आहोत.
यावेळी अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, अन्न सुरक्षा अधिकारी व गुप्तवार्ता नाशिक विभागाचे अविनाश दाभाडे, अन्न सुरक्षा अधिकारी किशोर बाविस्कर, अविनाश राऊत यांच्यासह आझादनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे. कापूस विक्रीचे पैसे घेऊन जाणाऱ्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला रस्त्यात पैसे लुटल्याचा गुन्हा मोहाडी पोलिसांनी उघडकीस आणला असून या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत त्यांच्याकडून लुटलेले सात लाख अठ्ठेचाळीस हजार एकशे पंच्याऐंशी रुपये हस्तगत करत दोघांना गजाआड करण्यात आलंय. सदरचा गुन्हा मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पथकानं उघडकीस आणल्यानं वरिष्ठांनी मोहाडी पोलिसांचं कौतुकही केलंय. बंटी शांताराम आहिरे, रवींद्र राजेंद्र वाघ दोघेही राहणार मोहाडी उपनगर धुळे असं ताब्यात घेण्यात आलेल्या संशयित आरोपींचं नाव असून गुन्ह्यात सहभागी असलेला एका साथीदाराचा शोध मोहाडी पोलीस करतायत. विशेष पथकाच्या माध्यमातून मोहाडी पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस केलाय. सदरच्या आरोपींनी आणखी कुठे रस्ता लुटीचे गुन्हे केले आहेत का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय.
मोहाडी पोलीस स्टेशन येथे नऊ जानेवारीला कापसाचे पैसे घेऊन फिर्यादी आणि त्याचा एक मित्र जात होता, तर लळिंग किल्ल्याच्या इथे त्यांना काही लोकांनी अडवून त्यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून दुखापत करून त्यांच्याकडचे एकूण तेरा लाख पंधरा हजार रुपये कॅश अशी त्यांनी ओरबाडून आणि रॉबरी करून नेली होती. पी आय मोहाडी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने अतिशय मेहनतीने हा गुन्हा डिटेक्ट केला आहे. त्याच्यामध्ये युनिकॉर्न मोटरसायकल वापरलेली होती. त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत तीन लोकांना अटक केलेली आहे. आज त्याच्यापैकी बंटी शांताराम अहिरे, मोहाडी नगर उपनगर धुळे आणि रवींद्र राजेंद्र वाघ उपनगर धुळे या दोघांना अटक केली आहे आणि त्यांच्याकडनं आपण तब्बल सात लाख अठ्ठेचाळीस हजार रुपये आपण रिकवर देखील केलेले आहे. आपण एकदा पुन्हा एकदा सगळ्यांना असं अपील करत आहोत की कोणत्याही प्रकारे कापसाचा किंवा इतर पैसा असा मोठ्या प्रमाणात कॅशने घेऊन जाऊ नये आणि त्याची जी मुवमेंट आहे ती देखील कोणाला डिस्क्लोज करू नये.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक संदीप काळे, चेतन मुंडे, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक नितीन करंडे, पोलीस हवालदार संदीप कदम, किरण कोठावदे, सचिन वाघ, पंकज चव्हाण, पोलीस कॉन्स्टेबल मनीष सोनगिरे, मुकेश मोरे, प्रकाश जाधव, बापूजी पाटील, चालक पोलीस हवालदार शशिकांत वारके आदींनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्युज, धुळे.
धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला असून या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांकडून वेळोवेळी केली जाते. मात्र तरी देखील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त न झाल्यानं शहरातील नगावबारी परिसरात राहणाऱ्या हेमांगी रावत या सहा वर्षाच्या मुलीला पिसाळलेल्या कुत्र्यानं चावा घेतल्यानं गंभीर दुखापत झाली आहे. यामुळे धुळे मनपा प्रशासनानं तात्काळ या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी मुलीच्या आईनं केली आहे.
माझं नाव ज्योती रावत, मी राहायला नागावबारी दोन नंबर मारुती मंदिर. काल सुमारे सहा ते सात वाजता माझ्या मुलीला एक पिसाळलेलं कुत्र्याने चावलेलं आहे. माझ्या मुलीला एकदम गंभीर जखमा आलेल्या आहेत आणि असे पिसाळलेले कुत्रे भरपूर पोरांना चावतायत, पण महानगरपालिका त्याच्यावर लक्ष देत नाहीये.
तुमची मागणी आहे की त्यांना.
असेच प्रकार एक दोन वर्षाची मुलगी आमच्या बारीवरच कुत्र्यांनी फाडून मारून टाकलं तिला आणि असे बऱ्याच पोरांना कुत्र्यांनी चावलेलं आहे. तर आता आमची हीच मागणी आहे की अशा पिसाळलेल्या कुत्र्यांनी महानगरपालिकेने काहीतरी बंदोबस्त करावा आणि आमच्या लेकरांना रक्षण करावं.
या मुलीवर धुळे जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून महानगरपालिकेनं मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा आयुक्तांच्या दालनाला टाळे ठोकण्याचा इशारा परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून देण्यात आलाय.
एका सहा वर्षाच्या मुलीला अ, पिसाळलेल्या कुत्र्याने अक्षरशः लचके तोडलेले आहे. आम्ही वारंवार तक्रार करून देखील आमची महापालिकेने कोणती दखल घेतली नाही. एका कोणत्या एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच हे लक्ष देणार आहेत का, असा प्रश्न आमचा निर्माण झाला आहे. आता आम्ही आमच्या देपूर युवा मंचच्या वतीने, नगोबारीच्या सर्व लोकांच्या वतीने आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दि- दिलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर कुत्र्यांचा बंदोबस्त करा, मोकाट कुत्र्यांचा. इतके कुत्रे वाढून गेलेले आहे भाऊ, अक्षरशः म्हणजे एखाद्याला अ, वयस्कर लोकांना बी जाण्यासाठी त्यांचा जीव घाबरतो. इथं लहान मुलांना इतका त्रास होऊन गेलेला आहे यांचा. आता मागे एक वाडी भोकरला बी असंच एका लहान मुलीचे अक्षरशः पंधरा वीस तुकडे करून त्यांनी ती मुलगी जागेवर मेली होती. आता ही मुलगीला जर तिथं सोडवायला लोक नसते राहिले तर हिचाही जीवाचं बरं वाईट झाल्याशिवाय राहिलं नसते. तर आमची एक विनंती आहे नगावबारी परिसराच्या वतीने की लवकरात लवकर मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी आमची मागणी. जर नाही झाला लवकरात लवकर येत्या पाच ते आठ दिवसामध्ये यांचा बंदोबस्त नाही केला तर आम्ही आयुक्ताच्या कॅबिनला ताडे ठोकून अ, नगरपालिकेला ताडे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून मोकाट कुत्र्यांमुळे नागरिकांना दुखापत झाल्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. तरी देखील महापालिकेनं या कुत्र्यांच्या बंदोबस्ताकडे लक्ष न दिल्यानं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर चिमुरडी या घटनेमध्ये गंभीर जखमी झाल्यानं आता महापालिकेविरोधात संतप्त प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. दोंडाईच्या बस स्थानकातील प्रवाशांचे सोन्याचे दागिने चोरणाऱ्या सराईत महिला आरोपीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं धुळ्यातून बेड्या ठोकत गुन्हा उघड केलाय. सदर आरोपी महिलेकडून सदतीस हजार रुपये किमतीचे अर्धवट तुटलेले नऊ पूर्णांक नऊशे पन्नास ग्रॅम सोन्याचा गोफ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं हस्तगत केलाय. उषाबाई नारायण रक्षे, वय बावन्न वर्ष, राहणार नुरानगर देवपूर बस स्टँडच्या मागे धुळे असं ताब्यात घेतलेल्या महिला आरोपीचं नाव असून तिला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकानं गजाआड केलंय. बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत सोन्याचे दागिने चोरी केल्याची कबुली या महिलेनं दिली आहे. सदर आरोपी महिलेविरोधात धुळे जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून केला जातोय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, police head constable Chetan Borse, महिला police head constable Bharti Patle, महिला police head constable Priyanka Bavis, police constable Harshal Chaudhari, police constable Vinayak Khairnar, police constable Nilesh Poddar, police constable Sushil Shende आणि पथकानं पार पाडली आहे.
दिनांक सहा फेब्रुवारी रोजी दोंडाईच्या बस स्थानका इथून रजेसिंग बंडूसिंग राजपूत व त्यांच्या पत्नी या दोंडाईच्या बस स्थानकावर आल्या असताना रजेसिंग बंडूसिंग राजपूत यांच्या पत्नी यांच्या गळ्यातील दोन तोळ्याचे सोन्याचा गोफ हा त्यांना मिळून आला नाही. त्यामुळे त्यांची खात्री झाली की त्याची चोरी झालेली आहे. त्याप्रमाणे त्यांनी दोंडाईचा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना महिला नामे उषाबाई नारायण रक्षे, राहणार देवपूर बस स्थानकाच्या पाठीमागे, यांच्याबद्दल गोपनीय माहिती मिळाली की यांनी त्या ठिकाणी चोरी केलेली आहे. त्या पद्धतीने आम्ही गोपनीय माहिती खात्री केली. खात्री केली असता सदर महिलेला महिला अंमलदार यांच्या मार्फतीने ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी नऊ पॉईंट नऊशे पन्नास ग्रॅम सोन्याचा गोफ अर्धा तुटलेला हा चोरला असल्याची कबुली दिली व तो त्यांनी त्यांनी स्वतः त्यांच्या घरातून काढून दिलेला आहे. त्याची एकूण किंमत सदतीस हजार रुपये अशी होते. सदर महिला यांना पुढील तपासकामी दोंडाईचा पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आले.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dondaicha.